संघर्ष समिती पारधी समाज संघर्षाचा अध्यक्ष असून गेल्या आठवड्यात माझे चुलते रंगिशा अब्लुक काळे ह्याला दिनांक 17/2/2025 रोजी मारहाण केल्याचं मला कळलं. मी त्यावेळेस कुंभमेळ्याला गेलेलो होतो. तरी अजून 7 ते 8 दिवस होऊन गेले, तरी कर्जत पोलीस स्टेशन यांनी कुठल्याही प्रकारचा गुन्हा नोंदवून घेतला नसून उलट त्याला तू जर गुन्हा दाखल केला तर तुझ्यावरती आम्ही क्रॉसमध्ये छेडछाडीचा व बलात्काराचा गुन्हा दाखल करू असं दररोज धमकी देऊन त्याला महागारी लावतात. तर मला समजल्यानंतर मी आलो की आदरणीय TI साहेब दौलतराव जाधव यांनी मला शब्द दिला की मी गुन्हा नोंदवून घेतो म्हणून गेल्या, ती अद्याप ती आले नाही. तरी कर्जत पोलीस स्टेशन व नगर SP यांना माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर गुन्हा नोंद करून त्यांना योग्य तो न्याय द्यावा, ही आमची विनंती राहील.